दाट जंगलाच्या गूढ छायेत औदुंबर वृक्षाखाली एका तपस्वी योगीची समाधी होती. त्याचा देह दिगंबर, डोळ्यात अर्धोन्मिलित शांती आणि मुखावर अद्वितीय तेज. हा होता श्री दत्तात्रेय, अत्री ऋषी आणि अनसूया यांचा तेजस्वी पुत्र, जो मानवजातीच्या उद्धारासाठी अवतरला होता. दत्तात्रेयाच्या गोष्टीत वेगळेपणा आणि देवत्वाचा अप्रतिम संगम आहे. काही हजार वर्षांपूर्वी अत्री ऋषी आणि त्यांच्या पतिव्रता पत्नी अनसूया यांच्या तपस्येमुळे त्रिमूर्ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश प्रसन्न झाले. त्यांच्या आशीर्वादाने दत्तात्रेयाचा जन्म झाला. मान्यता अशी आहे की या तेजस्वी बालकात त्रिमूर्तींचे अंश एकवटले होते. तो फक्त एक लहानसा बालक नव्हता, तर स्वतः ज्ञान, योग आणि साधनेचा महासागर होता. दत्तात्रेयाचा वर्णन पुराणांमध्ये एकमुख, चतुर्भुज आणि कमहस्त योगी म्हणून केले आहे. त्याचे हात व्याख्यान आणि कृपामुद्रेत होते, तर नेत्रांतून सृष्टीचा साक्षात्कार झळकत होता. मात्र नंतरच्या काळात लोकांनी त्याला त्रिमुखी आणि षडभुज रूपात मूर्त रूप दिले, ज्याने त्याच्या त्रिमूर्ती अंशाचे प्रतीक उलगडले. अनेकांना माहीत आहे की दत्तात्रेयाला चोवीस गुरु होते. हे गुरु कोण? वृक्ष, पशु, पक्षी, नदी आणि अगदी वारा आणि सूर्यही. तो म्हणायचा, प्रत्येक वस्तूतून काहीतरी शिकायचे असते. त्याच्या या शिकवणींनी मानवजातीला जीवनाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन दिला. एका प्रसंगी तपस्वी कार्तवीर्य अर्जुनाने त्याची भेट घेतली. अर्जुनाला सहस्रबाहूचे वरदान आणि सप्तद्वीपांचे राज्य देत दत्तात्रेयाने सांगितले, सत्ता तेव्हाच महान होते जेव्हा ती प्रजेला अभय देते. यामुळे दत्तात्रेयाचे नाव युगानुयुगे जपले गेले. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र कोणत्याही जातीचा असो, श्री दत्तात्रेयाने प्रत्येकाला त्याच्या कर्माच्या मार्गावर ज्ञान दिले. जेव्हा अधर्म वाढला आणि सत्य लोप पावले, तेव्हा त्याने यज्ञ, वेद आणि धर्मकर्माला पुन्हा प्रतिष्ठा दिली. त्याने सोळा अवतार घेतले. प्रत्येक अवतार विशिष्ट कार्यासाठी होता. योगीराज, आदिगुरु, ज्ञानसागर आणि दिगंबर या रूपांत त्याने भक्तांना ध्यान, साधना आणि कर्मयोगाचा संदेश दिला. लोकांची श्रद्धा आहे की श्री दत्तात्रेय औदुंबर वृक्षाखाली निवास करतो. म्हणूनच या वृक्षाचे पूजन विशेष महत्त्वाचे मानले जाते.
गुरुचरित्राचे पारायण आणि ध्यान साधना येथे केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात असा विश्वास आहे. दत्तात्रेयाने तंत्र आणि योगाच्या मार्गदर्शनाने अनेकांना अज्ञानातून प्रकाशाकडे नेले. अवधूत गीता हा ग्रंथ दत्तात्रेयाच्या शिकवणींचे सार आहे. त्यातील प्रत्येक शब्दाने योगी आणि साधकांना जीवनाचा अर्थ समजावला. श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती, अक्कलकोटचे स्वामी आणि माणिक प्रभू या संतांना श्री दत्तात्रेयाचे अवतार मानले जाते. त्यांच्या कार्याने दत्तात्रेयाच्या शिकवणी अजूनही लोकांपर्यंत पोहोचत आहेत. दत्तात्रेयाची कथा ही केवळ एक भक्तिगाथा नसून ती आहे माणसाला आत्मचिंतनाकडे नेणारी प्रेरणा. तो सांगतो, माणूस हा निसर्गाचा भाग आहे. जोपर्यंत निसर्ग आणि मानव यांचा समतोल राहील तोपर्यंत जगात शांतता असेल. ही कथा, या गाथा आणि श्रीदत्तात्रेयाचा संदेश आजही तितकाच प्रेरणादायक आहे जितका तो युगांपूर्वी होता. औदुंबराच्या छायेखाली बसून या विश्वगुरूची ध्यानमग्न समाधी आठवा आणि त्याच्या शिकवणी आपल्या जीवनात उतरवा.